नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. अखंड मराठा समाज पुणे जिल्हा यांच्या वतीने येत्या अकरा ऑगस्टला म्हणजे त्या दिवशी रविवार आहे, जे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालंय त्यामुळे त्या दिवशी एक शांतता रॅली काढण्याचं त्यांनी या ठिकाणी पूर्ण असं नियोजन केलेलं आहे व ही रॅली ही फक्त शांततेसाठीच असणार आहे. जे समाजामध्ये तेढ निर्माण झाले त्याचा एकावा हा या ठिकाणी निर्माण व्हावा व सर्व समाजाने एकत्रित येऊन काम करावं, त्यासाठी या ठिकाणी ही भव्य रॅली मराठा योद्धा माननीय जरांगेदादा पाटील हे या ठिकाणी प्रमुख असतील. त्यांच्या हस्ते या शांततापूर्ण या रॅलीचं उद्घाटन होणार आहे. ते होणार आहे सारसबागेतील गणपतीपासून या ठिकाणी जी रॅली सुरू होणार आहे ती जे एम रोडने पूर्ण अलका चौकात जाणार आहे व त्या ठिकाणी मराठा समाजाला जे जरांगे दादा या ठिकाणी मराठा योद्धा म्हणून आंदोलनाची दिशा व आंदोलनाबद्दल संबो संबोधन करतील, त्यासाठी सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी यावं अशी विनंती अखंड मराठा पुणे जिल्हा यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. व त्याच ठिकाणी जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे व पार्किंगचा जो विषय आहे तो नदीपात्रामध्ये पूर्ण पार्किंग असेल व शाळा कॉलेज या ठिकाणी पार्किंगच्या सोयीचं त्यांचं चाललेलं आहे. आणि रस्त्याने जे सम आणि विषम पार्किंग असतं तर त्याची मीटिंग अजून चाललेली आहे वाहतूक विभागाशी. त्यानंतर जे काय अपडेट येईल मी तर तुम्हाला सांगेलच. त्यामुळे या शांतता रॅली सर्वांनी सहकार्य करावं व त्या ठिकाणी त्या दिवशी कुठलाही बंद पुकारलेला नाही, कुठलाही निषेध रॅली नाही आहे, कुठल्याही दुकानांना ज्या ठिकाणाहून रॅली जाणार त्या ठिकाणी सर्व दुकाने वगैरे सर्वही चालू राहील. त्यामुळे त्याचा कुणीही गैरसमज करू नये. व असंही यावेळी अखंड मराठा समाज पुणे जिल्हा व यांच्या वतीने सांगण्यात आलं की या मोर्चाला कमीत कमी पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका व इतर ग्रामीण भागातून म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी वीस ते पंचवीस लाख लोण्यात लोक येण्याचा अंदाज आहे. तरी आपली उपस्थिती असावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.